काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबच्या लोकांना लाच देऊन आपली सुटका करून घेत होते, याचबरोबर आंबेडकरांना ब्राह्मणांनी दत्तक घेतलं होतं असं आक्षेपार्ह वक्तव्य जाहीरपणे केलं. त्याच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर राहुल सोलापूरकर याच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी धुळे जिल्हा पुरोगामी विचार मंचच्या वतीनं धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय.
सध्या देशात बीजेपीचं सरकार केंद्र व राज्यात असल्याने मनुवादी प्रवृत्ती उफाळून येत आहेत. या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना बोलण्यासाठी सरकारनेच प्रेरित केलेलं आहे आणि त्यांना प्रोत्साहन पाठिंबा देऊन बोलण्या, महापुरुषांच्या प्रतिमा, त्यांच्या विटंबना करणे, त्यांचं व्यक्तिमत्वाला हीन भावनेने द्वेषपूर्णरित्या त्यांना बदनाम करण्याचं काम असं चालू आहे. यापूर्वी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी हा मनुष्य महापुरुषांच्या बाबतीत असंच वादग्रस्त वक्तव्य करत होते. त्यानंतर खुद्द महाराष्ट्राचे राज्यपालांनी सुद्धा शिवाजी महाराजांच्या बाबतीत वक्तव्य केलं होतं. आणि आता एक तो माथेफिरू राहुल सोलापूरकर म्हणून एक स्वतःला प्रख्यातीमध्ये ठेवण्यासाठी आणि शासकीय म्हणजे सत्ताधारी पक्षाला खुश करण्यासाठी महापुरुषांच्या बाबतीत अवमानकारक, बदनामीकारक वक्तव्य करत आहे. 8 दिवसापूर्वी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल वक्तव्य केलं की शिवाजी महाराज हे काही आग्र्याहून सुटका करताना औरंगजेबाच्या सेवकांना लाच देऊन सुटका करून घेतली होती, असं त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या शौर्याला बदनाम करण्याचं काम केलं. तसंच परवा 8 तारखेला सोलापूरकर यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे यांनी या देशाला सर्वोत्तम, जगाची अशी सर्वोत्तम घटना दिली, त्यांच्या बाबतीत असं वक्तव्य केलं की भीमराव आंबेडकर यांना ब्राह्मणाने दत्तक घेतलं होतं. म्हणजे त्यांनी ज्या हाल अपेष्टेमध्ये कष्टाने जीवन जगलं, कुणाचाही सहारा नव्हता, त्यावेळी सयाजीराव गायकवाड महाराज व शाहू महाराज यांनी जे त्यांना मदत केली, याच्या व्यतिरिक्त मदत नव्हती, परंतु ब्राह्मणांनी दत्तक घेतलं म्हणजे शिव बाबासाहेबांचं सुद्धा त्यांची नैतिकता हनन करण्याचा प्रयत्न आहे. अशा व्यक्तीवर देशामध्ये रासुका अंतर्गत कारवाई करावी, जेणेकरून कायदा सुव्यवस्था बिघडू नये आणि शांतता अबाधित राहावी. जनतेच्या सुरक्षेची हमी म्हणून त्याच्यावर कायदा सुव्यवस्था भंग होणार नाही या दृष्टिकोनातनं रासुकामध्ये कारवाई करावी. त्याचे भाषणांवर, त्यांच्या सभांवर, इतर वक्तव्यावर बंदी आणावी म्हणून आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी समविचारी पक्ष संघटनेचे लोक उपस्थित आहोत.
दरम्यान याचबरोबर त्याची भाषणं, सभा आणि मुलाखतींवर बंदी आणण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली असून राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी, देशात सामाजिक उद्रेक वाढवून जनतेच्या सुरक्षेला धोका पोहोचवण्यासाठी मनुवादी विचारांनी प्रेरित होऊन हेतुपुरस्कृतपणे स्वतःची प्रसिद्धी वाढवण्यासाठी राहुल सोलापूरकरने हे वक्तव्य केलं असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.